हरियाणाच्या सुंदर YouTuber भारताशी गद्दारी, गुप्तहेर बनून केली पाकिस्तानला मदत, जाणून घ्या सिख पुरवली. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सक्रिय हरियाणातील प्रसिद्ध ज्योती Malhotra हिला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. गुप्तचर यंत्रणांच्या सूत्रानुसार ज्योती मल्होत्रावर पाकिस्तानी एजंट्सला संवेदनशील पुरवल्याचा गंभीर आरोप आहे. माहितीनुसार दोन हजार तेवीस मल्होत्राने कमिशनद्वारे पाकिस्तानचा व्हिसा मिळवला आणि ती तिथे गेली होती. याच काळात पाकिस्तान उच्चायोगात कार्यरत असलेल्या दानिश नावाच्या कर्मचाऱ्याशी जवळचे संबंध निर्माण झाले. सूत्रांचे म्हणणे आहे की याच ठिकाणी तिचा पाकिस्तानाशी संपर्क सुरू झाला. गुप्तचर यंत्रणांचा दावा आहे की भारतात परतल्यानंतरही ज्योती मल्होत्राने पाकिस्तानशी सतत संपर्क ठेवला आणि विविध माध्यमांद्वारे भारताशी संबंधित संवेदनशील माहिती शेअर केली. या कृतीमुळे देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे, असे सांगितले जात आहे. ज्योती पाकिस्तानातून परतल्यानंतर भारतीय गुप्तचर यंत्रणांनी तिच्यावर नजर ठेवण्यास सुरुवात केली. काही काळापासून तिच्या ऑनलाईन सर्च, परदेश दौरे आणि संपर्काची तपासणी केली जात होती. पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर तिला अटक करण्यात आली. ज्योती मल्होत्राची चौकशी सुरू आहे आणि तिच्या संपर्कातील इतर व्यक्तींची मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तिनं माहिती किंवा इतर कोणत्याही फायद्यासाठी शेअर केली आहे का, याचाही तपास सुरू आहे. विशेष बाब म्हणजे हरियाणा पोलिसांनी I S आयसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली सहा जणांना अटक केली, ज्यामध्ये YouTuber ज्योती Malhotra समावेश आहे. यापूर्वी स्पेशल डिटेक्टिव्ह या पथकानं मस्तगड गावातील वर्षीय तरुण देवेंद्र सिंह याला पाकिस्तानच्या गुप्तचर एजन्सी I S आयसाठी केल्याच्या आरोपाखाली अटक केली. पोलिसांनी सांगितले, आरोपीने भारताच्या operation sindoor सैन्य मोहिमेत लष्कराशी संबंधित अनेक गोपनीय माहिती पाकिस्तान पाठवली होती. पोलीस तपासात समोर आलं आहे की आरोपी धार्मिक यात्रेच्या नावाखाली करतारपूर कॉरिडॉरद्वारे पाकिस्तानात गेला होता. तिथे त्याने करतारपूर साहिब, नानकाना साहिब, लाहोर मंजा साहिब यासारख्या धार्मिक स्थळांना याच काळात तो संपर्कात आला. सूत्रानुसार त्याला पाका पाकिस्तान माध्यमातून फसवण्यात आलं होतं. त्यासोबत मित्रांनो, त्या पद्धती गुप्तचर यंत्रणांनी गद्दार आहेत अटक केली.